का सोंडे
हो ना हो.
मग उन्हात टाका लागत होते ना हो बाहेर.
काही नाही, आता यात्रेत जाईन, खात जा काढू काढू.
पीठच झालं सारं.
अरे पण लई पीठ झालं बा.
हे काय उडूस तर आला धुळला सारा. हाय सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळी सकाळी चालू आहे आमच्या घरी आज गहू काढणं. यावर्षी लय पाणी आलं तर गव्हात सगळे सोंडे झाले आणि कापूस लावा लागते, त्यासाठी घरातलं आवरणं चालू आहे. सकाळीच पसारा, म्हणजे जेव्हा घरात बाहेर गठोडे पडले तवा बकरा खाऊ राहिल्या चारा मस्त. आणि हे आमचे गठोडे कापसाचे वावरातले बाहेरच लावून ठेवले, कारण की घरात लय पसारा आहे, गहू ढेप दायदाना सगळा ज्या घरात कापूस लावतो त्या घरात. आणि कपडे वाहू राहिले मस्त, सूर्याचं किरण येऊ राहिलं दारात मस्त सकाळी सकाळी. हे वातावरण पाहून घ्या सकाळचं. थांब,
आणि ते ते आज सोयाबीन पुचके पाचके आणा झाली ते आवरलो पसारा कसा.
कोणचे पुचके पाचके ते आता त्या चुलीनं होईन नाही ते हे कोठी डबल.
इकडेच घेतो ना बाई व मी चूल इजली की सकाळी इकडे पेटीन अराड घेतो ना इकडे तिकडे काल ठेवतो.
आता स्कोर पहा त्याचं नाही होते, लय दूर आहे, दूर आहे जराशी जराशी इकडे घ्यावं लागते ते चूल, नाही तर त्याला गड्डाच पडीन त्या कोठीला गरम हो हो.
गेलाय.
वरच येते न तो आता खालीवर केले तर गहू लय झाले का पाहू दे.
काही नाही,
हो लय झाले.
लई झालं.
याच्यात टाकलं नव्हतं का काही?
टाकलं होतं ना माय हो, पुड्या टाकल्या त्या त्या ढेपीत व्हायला ढेपीत.
हो एवढे गवस झाले सोंडे, ढेपीचान झाले एवढे.
हम्म, त्या ढेपीत झाले.
आणि इकडे किचन रूम मध्ये चालू आहे आमचं स्वयंपाक पाणी, वावरात जायची तयारी. सकाळी सकाळी कोणी चहा घ्यायचं राहिलं आणि कोणी घेतला आणि कोणा काय अक्कात आहे मोठा. वावरातली कामं लागली की. आणि या घरात लावायचा आहे कापूस. पसारा पा किती आहे, पसारा दाखवतो मी तुम्हाला. हा आहे पसारा, चुंबड्या चांबड्या सगळंच.
आई, हे सिलेंडर वर ठेवायला, हे सिलेंडर. हे टरबुजाच्या बिया ठेवणं बरोबर आता लागतील ना. पाणी अगाईत झालं तर मला मग का डबल विकत आणसान. सगळे काम झाली, तयारी वावरात जायची. आणि दारात या गडबडीत फुलं पा किती मस्त आले. ही शेवंतीचे फुलं येऊ राहिले आता, वर शेंड्यावरच आलं एक एक. आणि आई बसली आमची गेट जवळ गाडीची वाट पाहत. आणि आम्ही निघलो वावरात आता. चला मग भेटू वावरात. चला मग भेटू आता वावरात. आ कृष्णा, यूट्यूब फॅमिली, चला या जेवण करायले. वावरात पोचता बरोबर झालं आमचं जेवण चालू आता. आता आज लय उशीर झाला वावरात याले, म्हणजे नऊ वाजता निघत असतो, आज दहा वाजताच घरून निघलो. आता किती वाजले काय माहीत, अकराच वाजले असतील डायरेक्ट, म्हणजे साडे दहा वाजले वावरात याले. लय उशीर झाला आज. आज काय होते काय माहीत, ऊनही लय जास्त तपू राहिलं आणि कामही जरा कमी होऊ राहिलं. कमी होऊ राहिलं का जास्त होऊ राहिलं?
तिघी तिघीच आहे.
क्विंटल तिघीत एवढं बोंड आहे सडेल आणि क्विंटल तिघीत जाईन तिले क्विंटल.
हो हो.
या मग जेवायला जेवायला आहे आज तांदूळ जिऱ्याची भाजी मस्त, आणि हे आहे आलूची भाजी मस्त तरी बाज. हे पा उकडून आलूची भाजी. आणखी हे रात्रीचं बेसन केलं होतं भाजी, लोणचं, गवाराच्या शेंगा आणि हिरवे कांदे आणले पन्नीत. आणि वरून सीताफळ बी आहे बाबा खायले. कुकडे आहे सीताफळ? हे आहे सीताफळ. आता एवढी मेहनत करू राहिले मी यूट्यूबवर, पण त्याचं फळ काय भेटून नाही राहिलं. आज सीताफळच खाऊन घेतो. काय आणू?
पाणी पाणी
पाणी पाहिजे का लगे? इकून खाऊन घेतले? हा माहीत असतं लय मांगात ना कालचे.
असू दे ना मग.
मी घेऊन लोक तुम्हाला ताट.
असं पाणी उरायला पाहिजे बाई रोज रोज निरा जीव असा जायला पाहिजे तरी पाणी येत नाही. आज तसंच भरून ठेवजा बॉटल आणि शिशी. कुठे आणलं माय फडका?
हे आहे उपाशी तू आली, पाणी पुढे नाही तिकडे.
चला साडे अकरा वाजले, पाथीवर बसाले आज. हे तीन तास राहिले आणि पुढे आज दोन तास, दोन दोन तास एक पाच एवढं आज इकडचं होऊन जाते शंभर टक्के गॅरंटी. हे लागले कापूस चाले, तीनच तास उरले हे. ते उष्टे तास हातात लोक नेऊन ठेवतो हे तीन तास, म्हणजे मग तिकडून आणायला बरे पडतात. आणि आज इकडलं अर्ध होऊन जाते वावर. आणि उद्याचा काय मेळ आहे काय माहीत बापा. कालही गठोडे ठेवलं होतं वावरात, कारण तीनच्या वर दोनच्या वर गठोडे जात नाही शेकड्यात. पण ते पातीत आणि माया हे अति आहे ना वा. हे एक गठोडं कालचं, आता जे होईन ते होईन. चला मग ऊन लय तपते, साडे अकरा वाजले पाथीवर बसाले. बारा एकच्या दरम्यान एवढं ऊन तपते की जीव घाबरते. एवढ्याला पराठीत हवा नाही लागत ना काहीच नाही. पाहिलं तर माल काहीच नाही या पराठीले, सारा बुडातच आहे. एक दोन एक एक दोन दोन बोंड्या, त्यातच सारा जीव घाबरू राहिला.
मेरा भेजा हर रहा है.
हो, मुसलमानी सारखं मा डोकंच खराब होऊन राहिला आज.
ती माई कशी म्हणून दवाखाना मेरा भेजा हर रहा है.
झाले ना तीन दिवस, आता किती दिवस चाली. भेजा हलू राहिला तिचा. त्या दिवशी रवींद्र महेंद्र दादा चकपक चकपक करे एवढा. हे एवढं बाहेर पण गुंडवा लागते अंगाले उन्हासाठी, पण तरी ऊन लागते म्हणजे लागतेच. सारं डोसकं गरम होते, केस सोडतो. हे चालली वावरातली आवराची वर आता आईची.
हो ना, भरून बा ना, हो ना.
गठोडं बिठोडं बांधून ठेवलं,
खोसतो नाही बोंड बांड कपडे ठेवून देतो याच्यावर.
झाकून ठेवजो. ते पराठी लवांडली हो इकडली, त्याच्यानं मोकळं दिसते ते.
कुठं दिसू दे.
भरू का कॅन? दे बरं ते कॅन मागची तुया.
दिसू बाई.
मायावटीचं.
हो, कापसाचा येऊ का कोणता येऊ?
हां, आता माहाती हे आहे आणजो आता तू येत आहेत. हा
हो, आणतो.
चला मग, झाली घरी जायची सुट्टी आता. जीव जणू थकला जसा आलाय. आणि ते दोघं जण गेले तिकडे डाबरीत. एवढ्या दुरून आता दिसत नाही तुम्हाला, कारण तिकडे येचलं तर मग तिकडे गठोडं राहिलं, ते गठोडं आणायले. आणि ते एक गठोडं हे एक गठोडं सगळं बंडीवर नेऊन टाकायला लागते. बंडी लय कोकण स्थानात आहे उभी, चालावं नाही वाटत असं कापूस कापसाहून सुटल्यावर. पण आता घर लोक जा लागते, डबल घरून या लागते. रस्ते खराब आहेत त्याच्यानं लय हाल होऊ राहिले. जायाचे माल जमा करायचे, जायाचे न कापूस जमा करायचे. हे आता पाणी उरलं याच्यात भरून ठेवतो मी पाणी आता. हे दिवसभर एवढी कॅन पेतो आम्ही, एक बॉटल उरते हे लाईनी आणि ही मोठी. आणि येते आम्हाला बारा एक वाजता पाणी. ते लोक सकाळी येऊन अकरा वाजता हे आम्हाला पुरवा लागते. एवढी कॅन हे लोक, त्यासाठी भरून ठेवावं लागते. रोज एवढंच पाणी उरते आणि रोज एवढंच भरून ठेवतो, म्हणजे सकाळी मग आणायचं काम नाही आणि जास्त वजं होत नाही. भाकरीचंच जास्त वजं असते आमच्या हाती, त्याच्यानं हे पाणी ठेवतो भरून.
कुठे ठेवू हे शिशा? आधीच ठेवू का सोयाबीनात?
हे पा बाई, शेतकरीन बाई दाखवतो तुम्हाला आता मी. पा हे माल करायला काय हाल चालू आहात. मेली का जिवंत आहे हे नाही समजू राहिलं. बाया नाही सापडत, कोणी वावरात यायला तयारच नाही.
मरत नाही टाल्या नाही पाहिन का मी कापसाच्या, कशी काय मरी?
हो हो हो, टाल्या पाय बरं तू, टाल्या भरतात का लगे?
हं. मग
एक एक दोन दोन बुंडी आहे पराठीले, टाल्या भरतात तिच्या.
टाल्या भरता. सरकार नाही देईन आता काही मदत आम्हाला, एक एक दोन दोन बोंडी आहेत.
सरकार काय देते हो, पाच पाचशे रुपये घ्या न मुके बसा.
हा.
पाच पाचशे रुपयात काय येते, महागाई किती आहे.
हा. आ. आ. एक.
चला या मग चहा घ्याले. चहा ठेवला मस्त काळा अद्रक टाकून, आणि इकडे टाकलं मटण कुकरात. आणि लाईट आज असा पिवळा पिवळा दिसू राहिला. दोन दिवस तर लाईटच नव्हता घरात, कारण की लाईट गेला होता. तर आता लावला हा लाईट. कोणता लाईट आहे काय माहित. तो तो पहिले काचाचा भेटत जाय तो तो लाईट लावला आता. चला तर मग आता घेतो चहा आणि तुम्ही पहा व्हिडिओ. बाय.